नमस्कार मंडळी, कसे सगळे सगळे टकाटक एकदम मस्त मजेत असाल अशी अपेक्षाच नाही तर विश्वास आहे. तर मंडळी, आज सध्या महाराष्ट्रामध्ये फक्त एक नाव चर्चेत आहे. आता हे नाव काय आहे, कसं आहे तुम्हाला सगळ्यांनाच माहिती, बरोबर? अगदी बरोबर तुम्ही ओळखलं, ते नाव म्हणजे मनोज जरांगे पाटील. हा माणूस तसा अगदी साधारण, म्हणजे पांढऱ्या कपड्यामध्ये अगदी असा साधा सुद्धा हडकुळा असा हा माणूस आहे, पण या माणसानं अख्ख्या महाराष्ट्राला वेड लावलंय. बरं, महाराष्ट्र सोडा, महाराष्ट्रातली जनता सोडा, पण अख्ख्या राजकारणांनी या माणसाचा धसका घेतलाय. बरं, या माणसामध्ये नेमकं असं काय आहे की सगळेच या माणसाला घाबरतायत? तर या माणसाची फक्त एक अशी साधी सोपी अशी एक मराठा आरक्षण द्या अशी मागणी. बरं, हे आरक्षण भेटन नाही भेटन, त्याची प्रोसेस काय आहे, कशी आहे, भारतामध्ये कायदा आहे, ते कायद्यानुसार सगळ्या प्रोसेस होतीलच. पण सध्या विषय आहे मनोज जरांगे पाटलांचा आणि त्याच मनोज जरांगे पाटलांच्या भाषेचा. आता मी सहज युट्यूबवर गेलो आणि युट्यूबवर बघत होतो, तर मला असे काही व्हिडिओ दिसले जे मनोज जरांगेच्या हिंदीवरती बोलत होते. आता म्हणजे मनोज जरांगेची कॉमेडी हिंदी पाहिली, ऐकलीत का? मनोज जरांगेची फनी हिंदी बघा, ऐका, असे भरपूर सारे थंबनेल असलेले व्हिडिओ मी पाहिले. आणि एक डोक्यामध्ये एक प्रश्न आला की त्या खरंच म्हणजे भाषा एवढी महत्वाची का? म्हणजे तो एक माणूस आहे, त्या माणसाच्या मागे आज लाखो कोटी लोक आहेत, त्या एका माणसाच्या इशाऱ्यावरती आज महाराष्ट्र बंद होण्याची म्हणजे एवढी ताकद आहे त्या माणसामध्ये, आणि त्या माणसाच्या हिंदीमुळे एवढी अशी म्हणजे त्याची गंमत का करावी बरं माणसांनी? मनोज जरांगेंकडे पाहिलं तर काही गोष्टी तुम्हाला अगदी स्पष्टपणे दिसतील. आता यातल्या काही गोष्टी अशा आहेत की हा माणूस अगदी प्रामाणिक आहे, म्हणजे या माणसाची जी काही मागणी आहे ना, त्या मागणीला हा माणूस एकदम असा धरून चिकटू नये. दुसरी गोष्ट म्हणजे हा माणूस प्रचंड मेहनती, म्हणजे कारच्या टपावर बसून या माणसानं हातामध्ये भाकर खाल्ली मित्रांनो, हातामध्ये घेऊन चटणी जे काय समोर येईल ते मागं पुढे न बघता हा माणूस खाऊन जगतोय. कार सुरू असताना पाच मिनिटाची डुलकी घेऊन तो बाकीच्या सगळ्या माणसाची कम्युनिकेट करतोय, त्या माणसाशी संवाद साधतोय, तरी सुद्धा या माणसाच्या हिंदीला घेऊन लोकांना प्रॉब्लेम आहे. अनेक लोकांना वाटतं की मनोज जरांगेंना हिंदीच येत नाही. पण ठीक आहे, या माणसाला हिंदी जरी नाही आली तर त्या माणसाचा जो मेसेज येतो काय माणसांना पोहोचत नाही का? दुसऱ्या लोकांना तो मेसेज जात नाही का? तर ॲब्सोल्युटली जातो. म्हणजेच काय की जी भाषा जी असते ती भाषा ही फक्त संवादाचं माध्यम आहे, भाषा म्हणजे संवाद कधीच होत नाही. हे लोकांना कधी समजणार आहे? म्हणजे एखाद्या माणसाची भाषा गावरान आहे, एखाद्या माणस माणूस हा गाव कोसामध्ये वाढलेला आहे, म्हणजे शून्य असतो का बरं तो माणूस? तर अजिबात तसं नसतं मित्रांनो. भाषा ही फक्त एक संवादाचं माध्यम आहे, फक्त संदेश जाणं, लोकांना ते भावना समजणं हे महत्वाचं आहे. आणि मनोज जरांगे पाटील हे जे नाव आहे ते ते नाव आपली जी काही भावना आहे ती लोकांपर्यंत हंड्रेड पर्सेंट, मित्र म्हणेन एकशे एक टक्का जी काही जी भावना आहे ती लोकांपर्यंत घेऊन जातो हा माणूस. तिथं भाषेचा अडसर अजिबात येत नाही.
तुम्ही महाराष्ट्रामध्ये गेलात तर महाराष्ट्रामध्ये कोसा कोसावरती भाषा बदलते. म्हणजे तुम्ही पुण्या मुंबईची भाषा मराठी वेगळी आहे, मराठवाड्याची भाषा वेगळी आहे, विदर्भाची खानदेशाची सुद्धा भाषा वेगळी आहे, पण ही सगळी मराठीच आहे. म्हणजे पुण्याची भाषा आहे म्हणजे ती फारच छान आहे, मुंबईची भाषा म्हणजे ती फारच छान आहे, आणि मराठवाड्याची विदर्भाची भाषा आहे तिला काही किंमत नाही, असं काही नसतं. भाषा भाषा असते. मी असे अनेक उदाहरणं पाहिलेत की मराठवाड्याचा विदर्भाचा माणूस पुण्या मुंबईत गेला की त्याला अजिबात किंमत दिली जात नाही. म्हणजे त्याची भाषा भाषा पाहूनच त्याला म्हणतात की हा माणूस गावंढळ आहे. भरपूर सारे तरणे पोरं आपलं करिअर घडवण्यासाठी पुण्या मुंबई गाठतात, पण त्यांना भाषा म्हणजे ती ती शुद्ध भाषा जमत नाही म्हणून ते अजिबात एकदम म्हणजे मनातून खचून जातात. त्यांना वाटतं की आमचं काय होणार नाही इथं, आम्ही काही इथं काही जगू शकणार नाही, हे आमचा प्रदेशच नाहीये. म्हणजे हे जर असं होत असेल तर एक महाराष्ट्र म्हणून आपण, महाराष्ट्रातली जनता म्हणून आपण इथं अपयशी हे आपण नेमकं जाणून घ्यायला पाहिजे. बरं, पुण्या मुंबईतला एखादा माणूस पाण्याला पाणी म्हणत असेल आणि मराठवाड्यातला पाणी म्हणत असेल तर ते पाणी त्या पाणीच राहणार आहे. म्हणजे पाण्याचं काय रॉकेल होणार आहे का? तर अजिबात नाही. पाणी हे मराठवाड्यामध्ये बी पाणीच आहे, पुण्यामध्ये बी पाणीच आहे आणि मुंबईमध्ये बी पाणीच आहे. मग पाण्याच्या न वरनं एवढा वाद कशाला पाहिजे? म्हणजे भाषेवरनं एवढा वाद कशाला पाहिजे? एखाद्या व्यक्तीला ती भाषा जमत नसेल, ती भाषा समजत नसेल तर त्याला ते समजून सांगितलं पाहिजे, त्याला समजून घेतलं पाहिजे, त्याला ते शिकवलं पाहिजे. बरं, मी तर म्हणतो कुणाला कुठलीही भाषा शिकवण्याची गरज नाही. तो व्यक्ती स्वयंपूर्ण असतो, त्या व्यक्तीला त्याची त्याची भाषा असते, त्याचं त्याचं अस्तित्व असतं, ते त्यांना जपायला पाहिजे, ते वाढवायला पाहिजे. मी तर म्हणतो भाषेच्या मुद्द्यावरनं जर कुणाला डावललं जात असेल ना तर ते फार चुकीचं आहे. असे जे काही लोक असतात ना आपल्या आजूबाजूला, ते खरे म्हणजे विघातकी लोक आहेत, त्या लोकांपासून सावधान राहिलं पाहिजे. मी तर म्हणेन की मराठवाड्यातले, विदर्भातले, खानदेशातले जे कोणी लोक पुण्या मुंबईला जाऊन राहत असतील ना त्यांनी अजिबात घाबरायचं नाही. आपली भाषा आहे, आपल्या भाषेला सांभाळून राहायचं, आपली भाषा जपायची, आपली भाषा वाढवायची. हिंदी येत नसेल, इंग्रजी येत नसेल, घाबरायचं नाही. जी काय आपली भाषा आपल्या जन्माच्या जन्मभूमीतनं मातीतनं आपण शिकलेलो ती भाषा बोलत राहायचं, लोकांना ती भाषा सांगायची, आपलं अस्तित्व टिकवायचं, आपलं अस्तित्व मिटू द्यायचं नाही. आणि मी तर म्हणेन की या लोकांना म्हणजे काही शुद्ध भाषा बोलणारे जे लोक आहेत किंवा वेगवेगळी भाषा बोलणारे लोक आहेत त्या लोकांना आपली भाषा शिकवा. म्हणजे त्याला सुद्धा मराठवाडा काय, विदर्भ काय किंवा मग वेगवेगळ्या भाषांचं महत्व काय ते त्यांना समजायला लागेल. तुम्हाला हा व्हिडिओ कसा वाटला नक्की सांगा. तुमच्या पुण्या मुंबईचा एखादा मित्र जर भाषेवरनं तुम्हाला भांडत असेल, तुमची भाषा शुद्ध नाही असं जर तुम्हाला ज्ञान पाजळीत असेल तर हा व्हिडिओ त्याला शेअर करा, आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा, या व्हिडिओला लाईक करा. लवकरच भेटू दुसऱ्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत नमस्कार.